नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचा महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, विश्वातील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क गुरुग्रह. प्रश्न क्रमांक दोन आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब प्रतिभाताई पाटील. प्रश्न क्रमांक तीन आहे, पृथ्वीभोवती फिरणाऱ्या नैसर्गिक उपग्रहाला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क चंद्र. प्रश्न क्रमांक चार आहे, सूर्य सर्वात जास्त ऊर्जा कशी निर्माण करतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ फ्युजन. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणी इंटरनेटचा शोध लावला आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ टिम बर्नर्स ली. प्रश्न क्रमांक सहा आहे, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड पॅसिफिक महासागर. प्रश्न क्रमांक सात आहे, बिग बेन घड्याळ कोणत्या देशात आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब इंग्लंड. प्रश्न क्रमांक आठ आहे, खालीलपैकी कोणत्या जीवाचे आयुष्य सर्वात जास्त असते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ कासव. मित्रांनो, तुम्हाला जर ज्या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत चला, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे सराव पण होत जाईल. रवींद्रनाथ टागोर यांना कोणत्या साली नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? कोणत्या साली मित्रांनो करण्यात आले होते? जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क एकोणावीसशे तेरा साली. प्रश्न क्रमांक दहा आहे, जगातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड क्वीन्सलँड. आणि हा कोणत्या देशात मित्रांनो येतो तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. क्वीन्सलँड हा समुद्रकिनारा कोणत्या देशातील आहे तो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क जपान देशाचे. प्रश्न क्रमांक बारा आहे, पृथ्वी दिन आपण कोणत्या दिवशी साजरा करत असतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब बारा एप्रिल रोजी. प्रश्न क्रमांक तेरा आहे, जगातील सर्वात खोल महासागर कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क पॅसिफिक महासागर. आणि सर्वात मोठा पण मित्रांनो पॅसिफिक महासागरच आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जगातील सर्वात मोठा बौद्ध स्तूप कोठे आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क सांची या ठिकाणी. आणि सांची हे कोणत्या राज्यामध्ये येते ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. खालीलपैकी कोणत्या देशाने सर्वप्रथम महिलांना मतदानाचा अधिकार दिला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब न्यूझीलंड. न्यूझीलंड या, या देशामध्ये सर्वप्रथम महिलांना मतदान करण्याचा अधिकार मित्रांनो देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोणत्या खेळात ड्रिबलिंगचे तंत्र वापरले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब बास्केटबॉल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, कोणत्या कादंबरीला बालसाहित्याचे जनक मानले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड लुईस कॅरल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, ट्विटरची स्थापना कोणत्या वर्षी झाली? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब दोन हजार सहा साली. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क व्हॅटिकन सिटी. आणि सर्वात मोठा देश कोणता आहे ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, जगातील सर्वात जुने शिलालेख कोणत्या देशात सापडले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ मेसोपोटेमिया. कोणत्या देशात सापडले आहे तर ते आहे मेसोपोटेमिया. लक्षात असू द्या मित्रांनो, सर्वात जुने शिलालेख कोणत्या देशात सापडले आहे तर ते आहे मेसोपोटेमिया. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, हायड्रो हायड्रोक्लोरिक आम्लचे रासायनिक सूत्र काय आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक अ एच सी एल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड संजय मल्होत्रा. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क सुचेता कृपलानी.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्रामध्ये नवीन चार सूत्री शांतता उपक्रम प्रस्तावित केला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क पाकिस्तान या देशाने. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, पेमेंट करण्यासाठी कार्डलेस आणि डिव्हाइसलेस सोल्युशन असलेले एम व्हिसा सुरू करणारी पहिली बँक कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ I C I C I bank. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, हिऱ्याचे उत्पादन सर्वात जास्त करणारा देश कोणता आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ रशिया. रशिया या देशामध्ये हिऱ्याचे उत्पादन सर्वात जास्त घेतले जातं मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, भारतातील सर्वात जास्त व्यस्त पूल खालीलपैकी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब हावडा ब्रिज. आणि हा कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो? तर तो आहे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. आणि पश्चिम बंगालची राजधानी काय आहे? तर ती आहे कोलकाता. लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, सामाजिक न्याय दिन म्हणून कोणता दिवस ओळखला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क सव्वीस जून. आणि या दिवशी मित्रांनो छत्रपती शाहू महाराज यांची जयंती असते सव्वीस जून रोजी. प्रश्न क्रमांक तीस आहे, भारतातील कोणत्या शहरांना जुळी शहर म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क हैदराबाद आणि सिकंदराबाद या शहरांना जुळी शहर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ अमरावती. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, लखवार जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधला गेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब यमुना. कोणत्या नदीवर बांधला आहे मित्रांनो लखवार जलविद्युत प्रकल्प? तर तो आहे यमुना नदीवरती. प्रश्न तेहतीस आहे, कोणत्या कंपनीने भारतीय स्टार्टअपमध्ये एकशे पन्नास दशलक्ष डॉलरची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलेला आहे? कोणत्या कंपनीने घेतलेला आहे मित्रांनो? किती दशलक्ष डॉलर? तर एकशे पन्नास दशलक्ष डॉलर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ क्वालकॉम. कोणती कंपनी मित्रांनो आहे? तर ती आहे क्वालकॉम. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, सरकारी शाळेमध्ये दररोज वर्तमानपत्र वाचन अनिवार्य करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क हिमाचल प्रदेश.
आणि हिमाचल प्रदेशची मित्रांनो राजधानी काय आहे? तर ती आहे सिमला. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, संयुक्त राष्ट्र संघटनेचे यू एन ओचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? युनायटेड नेशन ऑफ ऑर्गनायझेशन मुख्यालय मित्रांनो कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क न्यूयॉर्क, जे की अमेरिका या देशामध्ये येते. यू एन ओचं मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ते आहे अमेरिका. आणि कोणत्या शहरात म्हटले तर ते आहे न्यूयॉर्क या शहरामध्ये. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, नोबेल पारितोषिक किती विषयांसाठी दिले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क सहा विषयांसाठी. प्रश्न क्रमांक सदोतीस आहे, the king of clay म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टेनिस खेळाडूचे नाव काय आहे? कोणाला मित्रांनो म्हटले जाते किंग ऑफ क्ले? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ राफेल नदाल यांना. आणि हे मित्रांनो टेनिस प्लेअर आहेत, लक्षात असू द्या. The king of clay कोणाला म्हटले जाते? तर ते आहे राफेल नदाल यांना. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क केरळ या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, कोणत्या राज्याने महायुद्धातील सैनिकांना देण्यात येणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे? मित्रांनो हा एक चांगला निर्णय आहे. कोणत्या राज्याने घेतला आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक क हरियाणा. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे संपूर्ण नाव काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ माणिक बंडोजी इंगळे. माणिक बंडोजी इंगळे कोणाचे मित्रांनो नाव आहे? तर ते आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे. आणि ऑप्शन क्रमांक दोन बघा मित्रांनो, डेबूजी झिंगराजी जानोरकर हे कोणाचे आहे? तर ते आहे संत गाडगे बाबा यांचे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, जेम्स बॉन्ड ही प्रसिद्ध कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ इयान लँकेस्टर फ्लेमिंग. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये लावलेल्या आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण होत असून त्यावेळेस भारताचे राष्ट्रपती कोण होते? मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि बघू मित्रांनो किती विद्यार्थी योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करतात. आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तोपर्यंत किती विद्यार्थ्यांचं या प्रश्नाचं योग्य उत्तर येते ते आपण कमेंट बॉक्समध्ये बघणार आहोत. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं पण जाऊन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण वेळोवेळी भरती संदर्भात जे काही नवीन अपडेट असते ती आपण देत असतो. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.